समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्रप्रमुख होण्याची शिक्षकांसाठी एक सुवर्णसंधी उपलब्ध झालेली आहे. दोन हजार चारशे दहा जागांच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची एक महत्त्वाची अशी अधिसूचना आलेली आहे. या अधिसूचनेमध्ये नेमके कोणते शिक्षक पात्र आहे आणि त्या अनुषंगाने विविध अटी आणि शर्ती काय आहेत हे स्पष्ट केलेलं आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण केंद्रप्रमुख पदाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीसचं एक महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीसची अधिसूचना आपण या ठिकाणी जाणून घेऊया. पदनाम आहे समूह साधन केंद्र समन्वयक अर्थात केंद्रप्रमुख. वेतन श्रेणी आहे एस पंधरा, एक्केचाळीस हजार आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे आणि पदसंख्या आहे ती दोन हजार चारशे दहा. आता आपण या ठिकाणी नेमक्या कोणत्या जिल्ह्याला किती जागा उपलब्ध आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता. मुंबई विभागामध्ये जिल्हा आहे ठाणे. शासन निर्णय दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस नुसार विभागीय स्पर्धा परीक्षेद्वारे पदभरतीकरिता उपलब्ध पदे दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस रोजीची स्थिती. ठाण्यासाठी आहे एक्कावन्न, पालघर पंच्याहत्तर, रायगड एकशे चौदा, पुणे एकशे एक्कावन्न, सोलापूर नव्याण्णव, अहिल्यानगर एकशे तेवीस, कोल्हापूर पंच्याऐंशी, सांगली अडुसष्ट, सातारा एकशे अकरा, सिंधुदुर्ग बहात्तर, रत्नागिरी एकशे पंचवीस, अमरावती एकोणसत्तर, यवतमाळ एकोणनव्वद, वर्धा त्रेचाळीस, अकोला बेचाळीस, बुलढाणा पासष्ट, वाशिम पस्तीस, नागपूर अडुसष्ट, गडचिरोली पन्नास, गोंदिया बेचाळीस, भंडारा तीस, चंद्रपूर सहासष्ट, छत्रपती संभाजीनगर चौसष्ट, परभणी त्रेचाळीस, बीड अठ्ठ्याहत्तर, हिंगोली चौतीस, जालना त्रेपन्न, नाशिक एकशे बावीस, जळगाव ऐंशी, नंदुरबार पंचेचाळीस, धुळे एक्केचाळीस, लातूर पन्नास, धाराशिव चाळीस आणि नांदेड सत्याऐंशी. उपरोक्त नमूद पदसंख्येमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. शासन निर्णय दिनांक एक बारा दोन हजार बावीसनुसार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे त्यांच्या जिल्ह्यातील उर्दू माध्यमांच्या शाळांची संख्या विचारात घेऊन उर्दू माध्यमांसाठी समूह साधन केंद्र समन्वयक केंद्र प्रमुखची पदे निश्चित करताना अंशतः बदल करू शकतात. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता काय आहे ते जाणून घेऊया. शासन अधिसूचना दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीसमध्ये नमूद केल्याप्रमाणे मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी निश्चित केलेली अर्हता अनिवार्य असेल. पात्रता जाणून घेऊया. फक्त संबंधित जिल्हा परिषद मधील शाळेवर कार्यरत पात्र शिक्षक सदर परीक्षेसाठी अर्ज करण्यास पात्र आहेत. संबंधित जिल्हा परिषदेव्यतिरिक्त जसे अन्य जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, मनपा आणि खाजगी संस्था मधील शिक्षक कर्मचारी प्रस्तुत परीक्षेसाठी अर्ज करण्यास पात्र नाहीत. जाहिरातीस अनुसरून निश्चित करण्यात आलेल्या अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास उमेदवाराने कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची B A, B Com, B S C ही पदवी उत्तीर्ण होणे आवश्यक आहे आणि जिल्हा परिषदेच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षक प्राथमिक किंवा प्रशिक्षित शिक्षक प्राथमिक या पदावर किमान सहा वर्षे अखंडित सेवा पूर्ण करणे आवश्यक आहे. यासाठी शिक्षण सेवक पदावरील सेवा ग्राह्य धरण्यात येईल. दिनांक एक एक दोन हजार पंचवीस रोजी अखंड नियमित सेवेचा कालावधी विचारात घेण्यात येईल. मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेसाठी उमेदवार ज्या जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असेल त्याच जिल्ह्यांसाठी निवडीस पात्र राहील. वेळोवेळी निर्गमित शासन निर्णय व माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार पात्रतेत बदल होऊ शकतो. तसेच माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार वेळोवेळी शासन धोरण व निर्गमित होणाऱ्या शासन निर्णयानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी पात्र होणे अनिवार्य आहे. या ठिकाणी आपण विविध प्रकारचे घटक, उपघटक आणि प्रश्नसंख्या जी आहे ती जाणून घेऊ शकता. बुद्धिमत्ता व अभियोग्यता, त्यानंतर शालेय शिक्षणातील नियम अधिनियम व शैक्षणिक नवविचार प्रवाह असे एकूण दोन विभाग आहेत. दोनशे गुण आणि दोनशे प्रश्नसंख्या ही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. अनुक्रमांक दोन मधील उपघटकांचं स्वरूप सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. उपघटक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा अशा प्रकारचे उपघटक आणि त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण स्क्रीनवर पाहू शकता. आता जाणून घेऊया ही निवड प्रक्रिया कशी असणार आहे. लेखी परीक्षेतील एकूण गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार अंतिम निवड करण्यात येईल. जाहिरातीमध्ये नमूद अर्हता, पात्रतेविषयक अटी किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार शिफारसीसाठी पात्र असणार नाही.
भरती प्रक्रियेदरम्यान अंतिम शिफारस यादी, निवड यादी तयार करताना समान गुण धारण करणाऱ्या उमेदवारांचे क्रमांकन प्राधान्य क्रमवारी सा प्र वि शासन निर्णय दिनांक पाच दहा दोन हजार पंधरा, शासन पूरकपत्र दिनांक दोन बारा दोन हजार सतरा तसेच शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचनेनुसार निश्चित करण्यात येईल. आता जाणून घेऊया परीक्षेसाठी अर्ज करण्याची पद्धती कशी आहे ते. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत पुरवण्यात आलेल्या या ठिकाणी दिसत असणाऱ्या लिंकद्वारे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विहित अर्हता धारण करणारे उमेदवार विहित पद्धतीने नोंदणी करून आपला ऑनलाईन अर्ज सादर करू शकतात. शासन निर्णय दिनांक एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस अन्वये केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे नाव समूह साधन केंद्र समन्वयक केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस असे संबोधण्यात येत आहे. यापूर्वी सन दोन हजार तेवीसमध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आले होते. तथापि काही कारणास्तव ही परीक्षा होऊ शकली नाही. त्यामुळे त्या परीक्षेसाठी ज्या उमेदवारांनी अर्ज केला असेल त्यांना आता या परीक्षेसाठी नव्याने अर्ज करण्याची आवश्यकता नाही. तथापि अशा उमेदवारांनी शासन अधिसूचना दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस नुसार पात्रतामध्ये झालेल्या सुधारणेरूप सुधारित अर्हतेची नोंद करणे आवश्यक राहील. या उमेदवारांसाठी अर्हता इत्यादी बाबतीत स्वप्रमाणीकरणाच्या नोंदी सुधारित करण्यासाठीची सुविधा या परीक्षेच्या ऑनलाईन अर्ज करण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत उपलब्ध राहील. याची यापूर्वी ऑनलाईन अर्ज केलेल्या सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. यापूर्वी सन दोन हजार तेवीसमध्ये केंद्रप्रमुख या पदासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षेचे आयोजन करण्यात आलेले होते. सदर परीक्षेसाठी ज्यांनी ऑफलाईन पद्धतीने ईमेलवर अर्ज माहिती सादर केलेली आहे त्यांनी देखील विहित मुदतीत ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक राहील. तसेच आवेदनपत्रातील समाविष्ट केलेल्या सुधारित मुद्द्यांची माहिती भरणे आवश्यक राहील. संबंधित उमेदवारांचे यापूर्वी परीक्षेचे शुल्क जमा केलेले आहे त्यांना सदर शुल्काचा परतावा करण्यात येईल. परीक्षा शुल्काचा भरणा विहित पद्धतीने करावा लागेल. ऑनलाईन अर्ज सादर करताना खालीलप्रमाणे कागदपत्रेही अपलोड करावी लागणार आहेत. त्यामध्ये आहे पासपोर्ट साईज फोटो, स्वाक्षरी, डाव्या हाताच्या अंगठ्याची निशाणी आणि त्यानंतर त्याचे आकारमान आणि फाईल फाईल साईजसुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता.
शासन अधिसूचना दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीस मुद्दा क्रमांक चार एक अन्वये केंद्रप्रमुख पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन नियम दोन हजार पाच मधील तरतुदीनुसार किंवा त्याबाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले नियम, आदेश किंवा इतर संसाधनानुसार नियुक्तीच्या वेळी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन सादर करणे आवश्यक राहील. या ठिकाणी आपल्याला प्रतिज्ञापत्राचा नमुना नमुना अ नियम चार हे या ठिकाणी दिसत आहे. अशा प्रकारचं हे एक महत्त्वाचा असा भाग आहे. याशिवाय स्वहस्ताक्षरातील प्रतिज्ञापत्र सुद्धा आकारमान आणि फाईलची साईज हे आपण या ठिकाणी पाहू शकता. परीक्षेचं शुल्क काय आहे ते लक्षात घ्या. सर्व संवर्गातील उमेदवार रुपये नऊशे पन्नास, दिव्यांग उमेदवार आठशे पन्नास. परीक्षा शुल्क नापरतावा आहे. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देयकर अतिरिक्त असतील. विहित मुदतीत परीक्षा शुल्काचा भरणा करू न शकलेला उमेदवारांचा संबंधित परीक्षेसाठी विचार केला जाणार नाही. जिल्हा परीक्षा केंद्र निवड या अनुषंगाने सुद्धा काही महत्त्वाची माहिती आपण स्क्रीनवर पाहू शकता. अर्ज सादर करण्याची प्रक्रिया आणि कालावधी पाहू शकता. यासाठी जी ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी वेब लिंक आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पूर्वी अर्ज दोन सन दोन हजार तेवीस मध्ये ऑनलाईन आवेदनपत्र भरलेल्या उमेदवारांसाठी शासन निर्णयानुसार ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये दुरुस्तीचा कालावधी हा आठ दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस असा असणार आहे. नवीन उमेदवारांसाठी ऑनलाईन अर्ज सादर करावयाचा कालावधी दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस असा आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याकरिता अंतिम दिनांक हा दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी तेवीस पॉईंट एकोणसाठ वाजेपर्यंत असेल. ऑनलाईन परीक्षा दिनांक ही एक बारा दोन हजार पंचवीस ते पाच बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत अर्थात प्रविष्ट उमेदवारांच्या संख्येनुसार व उपलब्ध भौतिक सुविधेनुसार यामध्ये बदल होऊ शकतो. सर्वसाधारण काही सूचना सुद्धा आपण या ठिकाणी दिसत आहे आणि प्रवेशपत्राच्या अनुषंगाने काही सूचना आहे. परीक्षेस प्रवेश या संदर्भातील सूचना आपण पाहू शकता. या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं हे पत्र थोडक्यात जाणून घेतलेलं आहे. अधिकृतरित्या पत्र वाचून त्या ठिकाणी ज्या सूचना दिलेल्या आहे त्यांचं पालन करणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. माननीय आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांचं हे महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.